हॅलो, जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. व्हिडिओ कॅप्शन बघून तुम्हाला माहितीच असेल की मी आता महत्त्वाचा काही गोष्टी आहेत त्या शेअर करणारच आहे तुमच्यासोबत. काही वैचारिक पातळीवरच्या काही गोष्टी असल्या तर मे बी सगळेजण एकत्र होत नाही. परंतु काही वादग्रस्त गोष्ट असेल किंवा मग शिवीगाळ असेल किंवा मग कोणाला ट्रोलिंग करायचं असेल तर नक्की सगळेजण येतात. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीने एकत्र येणं गरजेचं आहे. कायदेशीर जे प्रक्रिया चालू आहे ती चालू असली पाहिजे आणि राहणारच आहे. सो मला असं वाटत आहे की त्याच्या व्यतिरिक्त बरेचसे समाजामध्ये किंवा आपल्या परिवारामध्ये किंवा आपल्या फॅमिलीमध्ये जे की वरिष्ठ असतील किंवा मग लहान असतील अशा लेकरांसाठी लेकरांना आपली गरज आहे. घरामध्ये नवरा आहे, सासू आहे, सासरे आहे, अशा परिवारामध्ये सुद्धा आपली गरज आहे. परंतु आपण काय करायचं, काय नाही करायचं हे आपण ठरवायचं असते. बरोबर? थोडक्यात मी काही गोष्टी घेणार आहे. मला रात्री काही जे काही मला मेसेज आले, मी वारंवार टाळाटाळ करत आहे. तर नक्कीसुद्धा मी समोरच्या व्यक्तीकडनं पण क्लॅरिटी जी आहे ती मी घेणार आहे. मी मेसेज केला तर परंतु मला रिप्लाय आला नाही. मला व्हिडिओ आले की काजल तुला खूप शिवीगाळ करत आहे, काजल तुला बोलत आहे आणि तुझ्या बाबतीमध्ये अपशब्द बोलत आहे, पहिला नवरा दुसरा नवरा असा काढण्यात येत आहे. सो मला असं वाटलं की आपण एकदा क्लिअर करून घेतलेलं बरं राहते, बरोबर आहे ना? क्लिअर केलेलं बरोबर व्यवस्थित राहणार. आणि हो, आपल्याला बोलत आहे की नाही बोलत आहे ह्याचीसुद्धा क्लॅरिटी घेणं गरजेचं आहे. तरी मला असं वाटलं की मी दिवसभर वाट पाहिली आहे आणि मला आता मी स्पष्टपणे सांगते ना की मला जे काही चालू आहे ना कायदेशीर, मी ते कायदेशीर प्रक्रिया आहे जी करणार आहे. परंतु आता मला वायटीवर काहीच घेणं देणं नाही आहे. वायटीमधले मला वाद नको, मला कुठलेही वादग्रस्त घेऊ शकत नाही आहे. परंतु मला असं म्हणायचं आहे की यूट्यूबवरचं जे काही असेल नसेल, जो माझ्या बाबतीमध्ये जरी बोलत असेल त्या गोष्टी त्याला कोर्टामध्ये दाखवणे गरजेचं आहे आणि त्या गोष्टी प्रेझेंट करणे, दाखवणं, प्रेझेंट करून ते तसं एक्सप्लेन देणं हे गरजेचं आहे त्या व्यक्तीला. त्याच्यामुळे जे काही असेल नसेल मी कोर्टाकडून बघणार आहे. परंतु आता मला ह्या यूट्यूबवर कोणाही बरोबर संबंध ठेवायचे नाही आहे. ह्या यूट्यूबमध्ये ज्या वेळेला तुमच्या नाकाशी घशाशी पाणी येतं त्यावेळेला सगळे हात सोडतात. त्यामुळे मला ह्या वायटीमधून मला जितके लोकं आहे माझे जे आजपर्यंत मला त्यांनी सपोर्ट केला आहे, नक्की तुम्ही खूप चांगले आहे. परंतु हे दलदल आहे आणि ह्या दलदलमध्ये विनाकारण स्वतःहून आपल्याला स्वतःहून आपण खुपसत जायचं, हे कुठल्या निसर्गाने कुठल्या देवाने सांगितलं आहे. मला असं वाटत आहे की याच्यामधून पटकन बाहेर निघणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण की पुढे फ्युचर आहे, पुढे भविष्य आपल्याला घडवायचं आहे. वाईटी हा आभासी जग आहे आणि ह्या आभासी जगामध्ये मला असं वाटतं खूप कमी वावरलं तरी बरं होईल. हां, एक छंद म्हणून किंवा एक माहिती म्हणून किंवा आपण आपण समाजापर्यंत काय दाखवत आहे हे म्हणून जर आपण आपलं जे प्रेझेंट दिलं तर ते बेटर राहणार आहे. मला काल फोन आले, मला मला मॅसेजेस आले, मला व्हिडिओ आले, क्लिप छोटे-छोटे की काजल तुला असं बोलत आहे, तुला तसं बोलत आहे. तर मी हे सगळ्या गोष्टी जे आहे नक्कीच मी ह्या गोष्टीची क्लॅरिटी घेणार आहे आणि तुम्हाला सुद्धा मी सांगणार आहे. ज्यांनी जर माझ्यासाठी तुम्ही जर काही बोलला असाल तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही कायदेशीर जी प्रक्रिया चालू आहे त्या प्रक्रियेला सामोरे जावं. मी पण जाणार आहे आणि तुम्ही पण जा. परंतु ह्या वायटीविषयी आता माझं काही घेणं देणं नाही आहे. माझं इतकं काही जुन्या आठवणी असलेलं जे चॅनल आहे स्ट्राईक बसल्यामुळे तो डिलीट झाला. परंतु डिलीट झाला म्हणून मी येत नाही असातला भाग नाही आहे बरं का. तर अशातला काहीच भाग नाही आहे. परंतु मला आता ह्या सगळ्या गोष्टी नको पाहिजे. माझं माझं मन उबगलं आहे ह्या सगळ्या गोष्टीपासून, कारण की माझं जे नेचर नाही आहे त्या नेचरच्या अपोजिट मला 3 वर्षामध्ये मी स्वतःला प्रेझेंट केलेलं आहे. सो माझ्याकडनं आता ह्या सगळ्या गोष्टी होत नाही. माझी प्रकृती चांगली राहत नाही, माझी तब्येत कधी बिघडते, बोलता-बोलता मला श्वास घ्यायला त्रास होतो. त्यामुळे मला कुठेही वादग्रस्त परिस्थिती निर्माण होईल वादग्रस्त जशी परिस्थिती निर्माण होईल असं मला कुठलंही समोरच्या व्यक्तीकडनं मी अपेक्षा करत नाही आणि किंवा मी सुद्धा ह्या वाईटीवर वादग्रस्त दलदल आहे, त्या दलदलमध्ये मी राहत नाही. मला एक सांगणे आहे की वारंवार मी जर काही जर तुमचा टॉपिक नाही घेत असेल, तर तुम्ही माझा टॉपिक घेऊ नये असं मला वाटतं. हां. कोर्टाची प्रक्रिया चालू आहे. कोर्टाशी आपण नक्कीच त्यामध्ये पुढे जाणार आहोत. परंतु हे सगळं करत असताना कधी कदाचित, है ना, कधी कदाचित सामोरे-आमोरे आल्यानंतर सुद्धा समोरच्या व्यक्तीची रिस्पेक्ट आपल्या नजरेमध्ये असली पाहिजे. मला असं वाटतं की आपण असं जगलं पाहिजे. कारण की आतापर्यंत भले भले गेले मातीत मिळाले. ज्या लोकांनी मर्डर केले आज ते लोकं बाहेर मार्केटमध्ये फिरत आहे. बरोबर आहे? आपण तशातला काहीही भाग न करता आज समाजामध्ये जे देणं आहे, समाजामध्ये जे देणं देत आहो आणि समाजाला देणं देत देत असताना, समाजामध्ये जे देणं आहे ते देत असताना आपल्याला ते देणं देत चालायचं आहे. आपण कोणाचंही वाईट केलेलं नाही, त्यामुळे आपल्या पदराला काही वाईट गोष्टी येणार नाही याची जाणीव आपल्यालाच असली पाहिजे, है ना? मला आता खरं सांगते, या सगळ्या गोष्टी मला नाही पाहिजे आता. मला कसं ह्या गोष्टी बोला, त्या गोष्टी बोला. बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्यालासुद्धा बोलायला मोठे-मोठे जे समर्थक आहेत ते सुद्धा येऊन जातात, बोलतात, चालतात. परंतु ज्या वेळेला खऱ्या अर्थानं आपल्याला ज्या व्यक्तीची गरज असते ना, त्यावेळेला आपल्यासोबत कोणीही उभं राहत नाही. हा चांगला अनुभव आहे. त्यामुळे जे काही असेल, तुमच्याबरोबर अन्याय झालेला आहे ना, माझ्याबरोबर अन्याय झाला, माझे वैयक्तिक आयुष्य उद्ध्वस्त केले, मला जो काही त्रास झाला, त्या गोष्टीला मी कायदेशीर सामोरे जायला तयार आहे आणि मी जाणारच. कारण की बघा, नाण्याच्या एक बाजू नाही राहत. मी खरी आहे, ते खरी आहे, ती खरी आहे, मी खरी आहे. मग मध्ये काय झालं? मध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ते कायदेशीर प्रक्रिया आहे, ते कायदेशीर प्रक्रिया मी करणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता ह्या सगळ्या गोष्टीपासून मला आता लांब. मला कोणी व्हिडिओ पाठवत असेल, मला कोणी लिंक पाठवत असेल, मला कोणी सांगत असेल किंवा मला स्क्रीनशॉट पाठवत असेल, मी सगळं बघत आहे. परंतु आता माझी मानसिकता राहिलेली नाही आहे. माझी मानसिकता राहिलेली नाही आहे की त्या चिखलामध्ये मी पुन्हा पुन्हा हात घालत राहू, हात घालत राहू. म्हणजे पुढे भविष्य काय? स्वतःला मानसिक त्रास करून घेण्यापेक्षा स्वतःला मानसिक त्रास करून घेण्यापेक्षा स्वतंत्र आणि आनंदित छोटंसं आपलं जे आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये आपण जगलं पाहिजे, मला असं वाटत आहे. मी वारंवार सांगत आहे की ह्या सगळ्या गोष्टी कायदेशीर चालू आहे. त्यामुळे मला आता ह्या मला ह्या टॉपिक छेडायचं पण नाही आहे आणि ह्या टॉपिकचं मला आता कुठेही मला बोलायचं पण नाही आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही मला जे काही सपोर्ट करणारे आहे, जय भीम, ज्योती कांबळे झाली, क्लाउड झाले, हे जेवढे जितके आहेत माझे, हे जे जेवढे माझे सबस्क्रायबर आहेत, मला जे जुळून आहे, जे मला एक चांगल्या नजरेने मला बघत असतात, मी खरंच त्यांचे आभार व्यक्त करते. परंतु आता ह्याच्यानंतर जे काही तुम्ही मला सपोर्ट कराल, then ते तुम्ही माझ्या लाईव्हला यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही माझ्या लाईव्हला येऊन लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पॉझिटिव्ह ज्या गोष्टी आहे आपल्या आयुष्यामध्ये घडल्या पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल की खरंच काजल च्या जीवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टीमधून, वादळातून, किती वेळेला मरणातून बाहेर आलेली व्यक्ती आहे आणि हिच्यासाठी खरंच आपण एक पॉझिटिव्ह गोष्टीसाठी आपण तिच्यासोबत राहिलं पाहिजे. तर नक्की तुम्ही माझ्यासोबत राहा. पण आता ह्यानंतर मला असं वाटत आहे, जो तो आपलं स्टँड बघत आहे ना, तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घ्या. प्रत्येक व्यक्ती उठण्याचा प्रयत्न करत आहे, प्रत्येक व्यक्ती नाव स्टँड करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे आपण आपलं नाव आणि तुम्ही तुमचं नाव कसं स्टँड कराल ह्याच्याकडे तुम्ही काळजी घ्या, है ना, ह्याच्याकडे लक्ष द्या. जो तो आपल्या ध्येय काय आहे, प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक लेडीजचं, प्रत्येक मुलीचं विजन काय आहे, त्यांचं विजन एकच आहे की हे हे माझ्या हातामध्ये काम सोपवलेलं आहे आणि मला ह्या कामाचं टार्गेट पूर्णपणे करायचं आहे. बरोबर आहे. मग कोणी असो, मी नाव घेते, स्पष्ट स्पष्ट नाव घेणार आहे मी. कोणीही असो, मग आपली ताई असो, मग कोणीही असो, XYZ कोणीही असो, मी असो, कोणीही असो. मला असं वाटत आहे की आता मी नाव जरी घेतलं तर मला स्ट्राईक मारल्या जाते की काय. अशी म्हणजे काय आहे, काही छलकपट करून किंवा काही गोष्टी मिसअंडरस्टँडिंग करून ह्या सगळ्या गोष्टी घडून आलेल्या आहे आणि माझं चॅनल गेलं आहे. परंतु मला पस्तावा नाही आहे, कारण की ह्या वायटीच्या भरोशावर माझं काय म्हणते उदरनिर्वाह नाही आहे किंवा मला ह्या वायटीशी काहीही घेणं देणं नाही. पण मला आता कोणी मला काय सांगते, कोणी मला काय बोलते, मला आता कुठेही वादग्रस्त वादग्रस्त मला मुद्दे बघायचे नाही किंवा मला स्वतःहून मुद्दे कुठं उपस्थित करायचे नाही आहे. माझं आयुष्य छोटं आहे आणि त्या छोट्याशा आयुष्यामध्ये मी आनंदित आणि समाधानी मी जगत आहे. परंतु समाजासाठी जे देणं आहे ते मी नक्कीच कायमस्वरूपी देत राहणार आहे. तर ज्या ज्या लोकांना वाटते की खरंच काजल योग्य निर्णय घेतलेला आहे काजलनी, तर नक्कीच तुम्ही चॅनलला लाईक करत राहा. हां, क्लाउड thank you. Like करा, चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करत राहा. कारण की आज हे चॅनल फक्त माझ्यामुळे नाही आहे किंवा मी बोलत आहे, मी बोलते, तुम्हाला माहिती आहे मला जास्त वेळ मी नाही बोलू शकत. मी जास्त वेळ बोलली की माझा घसा कोरडा पडतो, माझी जीभ अशी <clears throat> हलकीशी निडी होऊन जाते. तुम्हाला आता मी सांगू नाही शकत. परंतु हा हा एक असा भाग आहे ना, की तुमच्यामुळे, तुमचे जे सपोर्टमुळे आज मी पुन्हा उभरत आहे, है ना, की तुम्ही माझ्यासाठी खूप प्रिय आहे बरं का. परंतु ह्या सगळ्या गोष्टी वारंवार आता माझ्याकडनं नाही होत किंवा मी कोणासंग डोकं जास्त वेळ नाही लावू शकत. कारण तो व्यक्ती जरी चुकीचा असेल, कारण की प्रत्येक व्यक्तीला वाटत असते, की मी बरोबर, मी बरोबर. आता मी बरोबर आहे, ती बरोबर आहे, मग वाद कसे झाले? है ना? एवढ्या सगळ्या गोष्टी कशा उपस्थित झालेल्या आहे. असो, पण कोणीही वाईटीवर ह्या सगळ्या गोष्टी मांडत बसू नये किंवा स्वतःचा टाईम वेस्ट करू नये. मला असं वाटत आहे. ज्योति, मालूम है कि आज हर हर बंदे ने, हर बंदी ने, हर बंदी ने, हर बंदी का अलग-अलग विजन है, मालूम है? हर बंदी अपने-अपने विजन के ऊपर फोकस कर रही है और हम गलत तरीके से नहीं बोलने का, अपन एक जिद में आणि आपण एक जिद्दीने किंवा आपल्याला ह्या व्यक्तीने आपलं वाईट केलंय म्हणून आपण त्या व्यक्तीच्या फक्त आपण त्या व्यक्तीकडे बघत आहोत. परंतु आपलं जे करिअर आहे, आपलं जे फ्युचर आहे, आपलं जे स्वप्न आहे, आपलं जे गोल आहे, त्या गोलकडे आपण दुर्लक्ष करत आहे. गेल्या 3 वर्षापासून माझ्याबरोबर हेच घडत आहे. काय माहिती आहे का? एकदा ठुकरवलेलं पुन्हा पुन्हा त्याच मार्गाने जाणं बरोबर नाही आहे. बदनामी अशी केली आहे, तशी केलेली आहे. परंतु आताची जी सिच्युएशन आहे ना, आताची जी सिच्युएशन आहे, प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझं एक स्टेटस असायला हवा आणि प्रत्येक व्यक्ती माहिती आहे का, फक्त आणि फक्त स्टेटसच्या मागे धावत आहे. प्रत्येक व्यक्ती कुठे ना कुठे मार्गावर आहे. तो व्यक्ती दुसऱ्या स्टेटसच्या मार्गावर आहे, तो व्यक्ती दुसऱ्या स्टेटसच्या मार्गावर आहे. प्रत्येक व्यक्ती पण बघ, ज्या वेळेला स्टेटसवर मार्गावर धावत असताना जर एखादी व्यक्ती पळत असेल किंवा एखादी व्यक्ती बसली असेल ना, तर त्या व्यक्तीचा हात धरून उभं करण्यासाठी कोणीही वाईटीवर कॅपेबल नाही आहे. जो तो आपला स्वार्थ साधत आहे आणि जो तो ह्या फील्डमध्ये, ह्या YouTubeच्या फील्डमध्ये प्रत्येक व्यक्ती एकमेकांच्या छातीवर पाय देऊन चालत आहे. हां. आणि बघा, आता तुम्ही सत्यताईचं उदाहरण घ्या ना. सत्यताई काय करत आहे? कायदेशीर कारवाई करत आहे. तिची कुठपर्यंत आली, का तिची केसेस कुठपर्यंत आले, काय आले, हे कोणालाही माहीत नाही. तर सत्यभामाताईला माहीत आहे. परंतु सत्यभामाताईचा जो गोल आहे, जे तिला प्रगतीला गाठायचं आहे, जे तिचं व्हिजन आहे, ती त्या मार्गावर आहे. ठीक आहे. मग मला असं वाटत आहे, की मग त्याच मार्ग जे प्रत्येक व्यक्तीचं एक वेगळं-वेगळं जो गोल आहे, त्या गोलच्या मार्गावर का आपण जात नाही? का आपण धावत नाही आहे? हां? माझं स्वप्न काय आहे? मी माझं राजकारण बघत आहे. ताई काय बघत आहे? समाजकारण बघत आहे. दुसरी जी व्यक्ती आहे ती आपलं सॉरी हां, बिल्कुल मेडिकल फील्ड है किसी का, राजकारण फील्ड है, किसी का लॉ फील्ड है, किसी का प्रत्येक व्यक्ती आपल्या आपल्या याच्यामध्ये गुंतून आहे. मला असं वाटते की सगळ्यात बेस्ट ऑप्शन हेच असेल की आपल्या आपल्या मार्गाने निवडा, आपल्या आपल्या मार्गाने चाला आणि आपल्या मार्गाने चालत असताना तुम्हाला कायदेशीर प्रक्रियेला सुद्धा समोर जा. तुम्ही ती असं नाही की त्या कायदेशीर प्रक्रियेला तुम्ही थांबा, तुम्हाला थांबायचं आहे किंवा मला थांबायचं आहे ना, अह अह बिलकुल नाही. परंतु त्या मार्गाने चालत असताना आपल्याला आपले जे विजन आहे, आपलं जे गोल आहे, जे आपलं जे एक ध्येय आहे, ते थांबू नका. मला असं वाटत आहे बघा ना, सगळेजण कोणी स्थिर नाही आहे. प्रत्येक आर्थिक आर्थिक काय म्हणते, आर्थिक कोंडमारी झालेली आहे, शारीरिक कोंडमारी झालेली आहे. प्रत्येक व्यक्ती खूप टॉर्चर झालेला आहे. प्रत्येक रंजला आणि गांजला झालेला आहे. अरे पिल्लू को भी बहुत सारे काम है. पिल्लू की भी लाइफ है, पिल्लू का भी एक छोटा परिवार है. सबको अलग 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 तरीके से है ना, है ना? अलग अलग तरीके से है. कल जो भी कुछ हुआ ना, जो भी कुछ हो रहा था, तो वो मुझे भी गलत लग रहा था, क्योंकि बिनधास्त या सगळ्या गोष्टी करू नये, मला असं वाटत आहे. कायदेशीर प्रत्येक गोष्टीमध्ये अडथळे येऊ शकतात ह्या गोष्टीसाठी. मी असं नाही म्हणणार की का ती पिल्लू गलत आहे, चुकीची नाही, मी म्हणणार नाही. परंतु कायदेशीर प्रक्रिया करत असताना वारंवार आपण असं नाही करायचं की कुत्रा ये आणि मला चाव, कुत्र्या ये आणि मला चाव, कुत्रा ये आणि मला चाव. असं ह्या गोष्टी नाही करायच्या आहे आपल्याला. काय करायचं आहे आपल्याला? सेफ्टी बघायची आहे. हां? डिस्टन्स बघायचा आहे. बरोबर आहे? माझं सरळ-सरळ सांगणे आहे बाबा. तुम्हाला पटत असेल, नसेल पटत, मला माहीत नाही. तुम्ही मला काय म्हणत असाल माहीत नाही. क्रोध केला, राग केला, चिडून बोललं किंवा तुम्हाला मग त्यावेळेला वाटत असेल की बाबा ही बरोबर बोलत आहे. परंतु कुठेतरी <clears throat> कुठेतरी कुठेतरी हे कायदेशीर प्रक्रिया चालू असताना आपण थांबलेलो आहे. एक तळा आहे आणि त्या तळामध्ये आता वास यायला लागलेला आहे ना? तुम्ही समजू शकता. परंतु याच्यामध्ये काही लोकं इतके शार्प माइंड आहे, की ते तळंसुद्धा साचू देत नाही आहे आणि तिथे वाससुद्धा येऊ देत नाही आहे. तो फिर मुझे ऐसा लगता है, अगर वो सब जन ऐसा बन सकते तो तुम क्यों नहीं बन सकते हो? जर सगळे बनू शकतात, ते बनू शकतात, तर मग तुम्ही का नाही बनू शकत? प्रत्येक व्यक्ती सांगत आहे की कायद्याने घ्यायचं आहे, कायद्याने घ्यायचं आहे, कायद्याने घ्यायचं आहे. तर कायद्यानेच घ्यायचं आहे. हां, आम्ही ज्या वेळेला मी मला मी बऱ्याच वेळेस पाहिलेलं आहे, की ज्यावेळेला मी कुठल्या मला ज्यावेळेला बोलल्या गेलं, जेव्हा माझ्यासाठी व्हिडिओ बनवले गेले किंवा माझं चॅनल डिलीट होत होतं, त्यावेळेला <coughs> मला पिलू वारंवार म्हणायची, "काय काजलताई, तुम्ही बोलू नका, कायदेशीर घ्या. काजलताई, तुम्ही बोलू" वारंवार होत होते की नाही? मग आता मला असं म्हणायचं आहे की पिल्लूला कुठेच ब्रेक नाही आहे का? पिल्लूला कायदेशीर प्रक्रियामधून निघायचं नाही आहे का? पिल्लूला फक्त लाईव्ह घेऊनच या सगळ्या गोष्टी बोलायच्या आहे का? सगळेजण आपल्या आपल्या मार्गाने आहे, मग तू आपल्या मार्गाने का लागत नाही आहे पिल्लू? हां, मला बघ, मी असं नाही म्हणणार की पिल्लू, मी आज वाईटीवर का बोलत आहे की मला असं वाटत आहे की माझ्या कोणत्याही व्यक्तीनी कायद्याचं उल्लंघन किंवा मी मान्य करते आणि तुम्हाला माहीत आहे की काजल कशी आहे. काजल मला बरेच वेळेस पिल्लू म्हणते की काजल ताई खूप साधी आहे, साधी आहे. परंतु जरी मी साधी असेल पण मला यार फिलिंग आहे, मला फिलिंग आहे आणि मला कुठेतरी एक भावनिक गोष्टी कळतात. माझ्या जीवनामध्ये मी एवढ्या लाईफ आता जगत आहे, पण मी ह्या मध्यंतरी म्हणा किंवा मी लहानपणापासून म्हणा, मी कधीही कोणाला लहान लेकरांना म्हणा किंवा माझ्या लहान लेकराला कोणी बोलेल मी ते सहन करत नाही. किंवा मला नाही वाटत की आपण मोठ्या माणसामध्ये लहान लेकराचा रगडा झाला पाहिजे. कोणीही असो, कोणीही असो, चूक तर चूक, हो तर हो, नाही तर नाही. तुम्ही मोठे माणसं काशी करा, परंतु लहान लेकराला मध्ये आणू नका. मी वारंवार वारंवार हेच सांगत आहे, लहान लेकरांना मध्ये आणू नका. माझ्या लहान लेकराला ज्या लोकांनी बोललेलं असेल तर निसर्ग आणि परमेश्वर त्याला कधीही माफ करणार नाही. मी तुम्हाला सांगते, निसर्ग परमेश्वर जो वर बसलेला आहे, जो वरून बघत आहे, तो माझ्या लेकराला बोललेल्या लोकांना कधीही माफ करणार नाही. त्या लोकांना पुरेपूर ह्या जमिनीवर भरून द्यावा लागणार आहे. परंतु मी कधीही कोणाच्या लेकराला रिप्लाय दिला नाही, लेकराला मी डिवसलं नाही, है ना. त्यामुळे मला असं वाटतं की लहान लेकरांचे मुद्दे नको, लहान लेकरांचा टॉपिक देखील नको, जर आपण सत्य आहोत तर. बस एवढ्या गोष्टी आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की यानंतर माझं कोणाबरोबरही संबंध राहणार नाही. वाईटीवर आहे, वाईटीवर बोलायचं, वाईटीवर चालायचं. जे काही असेल तुम्हाला वाटत असेल तुमची काजल, मी सगळ्यांना म्हणते, ज्योती कांबळे तुम्हाला सगळ्यांना सांगत आहे की तुम्ही खरंच खरंच खूप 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 ग्रेट आहेत. मला जसं तुम्ही 3 वर्षापासून 4 वर्षापासून मला बघत आहे, तुम्ही मला सपोर्ट करत आहे, तर आजही मी तुमची काजल आहे. परंतु ह्या टॉपिकला घेऊन मला आता कोणतेही वादग्रस्त टॉपिक छेडायचा नाही आहे किंवा समोरच्या व्यक्तीने जरी म्हटलं तरी मला आता त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही आहे. त्यामुळे येणारी वेळ, येणारी काळ, आपण इतकेही वेगळ्या प्रवृत्तीचे लोक नाही आहे किंवा काजल गुड डिसिजन. हां, ज्योती, तर माझा निर्णय हा कोणाला आवडत असेल किंवा नसेल आवडत आहे. मला जे जे काही गोष्टी भोगाव्या लागलेल्या आहे, ज्या ज्या लोकांमुळे मला भोगाव्या लागल्या आहे, तो निसर्ग बघणार आहे आणि प्रत्येक गोष्टी, प्रत्येक प्रत्येक एक एक गोष्टीचा तो छडा घेणार आहे. प्रत्येक एक एक गोष्टी तो वरून बघणार आहे. कायदा त्यावेळेला त्यांना दंड देईल त्यावेळेला देईल, परंतु निसर्ग जे काही असेल ना, मी खरी आहे ना, निसर्ग नक्कीच त्यांच्याकडे बघणार आहे. <laughs> Thank you cloud. ज्योती ताई, ज्योती. हा. सगळेजण खूप छान आहे. 3-4 वर्षापासून मला प्रेम दिलेलं आहे. तुम्ही असंच माझ्यावर ठेवा. जरी चॅनल छोटं असेल पण मला विश्वास आहे की चॅनल आज ना उद्या आपण चांगल्या चांगल्या ॲक्टिव्हिटीनी किंवा सामाजिक राजकारणी ह्या दृष्टिकोनातून चॅनल मोठं करणार आहोत आणि संविधानरीती चालणार आहोत, है ना. जितक्या संविधानरित्या आपण चाललो तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे. सो ही लाईव्ह मी इथं संपत आहे.